श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या A S A Marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या बऱ्याच घरापुढे लिंबाचे झाड, बऱ्याच ठिकाणी याला लिंबोणीचे झाडसुद्धा म्हटले जाते. हे लिंब ज्यात रस येते, ज्यामध्ये आपण भाजी टाकून खातो, त्या लिंबाचे झाड जर तुमच्या घरापुढे असेल तर वास्तुशास्त्रानुसार ते शुभ आहे की अशुभ आहे असा प्रश्न बऱ्याचदा आम्हाला विचारला जातो. मित्रांनो, लिंबाचे झाड आपल्या घरापुढे असणे शुभ की अशुभ, याचा सकारात्मक की नकारात्मक काय परिणाम होतो असे प्रश्न आम्हाला बऱ्याचदा केले जातात. खरं तर असे प्रश्न जुन्या लोकांना विचारायला हवे, जसे की आजी आजोबा. पण शास्त्रानुसार सुद्धा लिंबाचं काही महत्त्व आहे आणि काही ठिकाणी लिंबाला खूप महत्त्व मानलं जातं, पण काही ठिकाणी या लिंबाला महत्त्व अजिबात नसतं. मित्रांनो, तसं तर आपल्या घरापुढे लिंब असणं हे पूर्णपणे चुकीचं आहे, कारण त्यामुळे नकारात्मकता येते, घरात नेहमी दुःख दारिद्र्य राहत असते. पण शास्त्रानुसार हे चांगलंसुद्धा आहे, पण जर ते एका योग्य विशिष्ट जागेवर असेल, एका विशिष्ट दिशेला असेल तरच हे लिंबाचं झाड फायदेशीर ठरू शकते. तर चला पूर्ण संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण डिटेल माहिती पाहणार आहोत की लिंबाचं झाड आपल्या पुढे घरापुढे असणं शुभ की अशुभ, आणि अशुभ असेल तर काय करावं, आणि शुभ असेल तर कोणत्या दिशेला किंवा कोणत्या जागी असल्यावर शुभ असतं, याचा फायदा काय, याचा तोटा काय, किंवा याने आपल्या आयुष्यावर, आरोग्यावर, आपल्या आर्थिक परिस्थितीवर काय परिणाम होतो आणि तो परिणाम थांबवावा कसा किंवा यामुळे फायदा कसा उचलावा, या झाडाचा आपण जास्तीत जास्त फायदा घेऊन आपल्या आयुष्याला कसं समृद्ध करावं, पूर्ण डिटेल माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या या A S A Marathi YouTube चॅनलवरती नवीन आला असाल तर याला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बाजूला असलेला बेल आयकॉनसुद्धा ऑलवर प्रेस करा आणि हो, या व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये एक नेहमीसारखी एक कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ किंवा जय माता लक्ष्मी असं कमेंट करायला विसरू नका. सोबतच तुमच्या जवळच्या मित्रांना किंवा मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर चला पूर्ण डिटेल माहिती जाणून घेऊया, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण लक्ष देऊन बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका किंवा ही माहिती दुर्लक्ष करू नका. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे एकदा नक्की बघा. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार सर्वात पहिली गोष्ट जी आहे की लिंबाचं जे झाड असतं ते आपल्या घराच्या ठीक समोर अजिबात नसावं, कारण याने आपल्याला कधीही चांगला परिणाम बघायला मिळत नाही. आणि दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, हे झाड आपल्या घराच्या मधात सुद्धा नसावं, म्हणजे घराच्या पुढे पण आपल्या अंगणाच्या मधात सुद्धा अजिबात नसावं, कारण याचे परिणाम सुद्धा नकारात्मकच होत असतात.
कारण जेव्हा झाड आपल्या घराच्या पुढे मधात किंवा घराच्या पुढे असतं तेव्हा यामुळे आपल्या घरात नसलेल्या समस्या उद्भवायला लागतात. घरात वाद होतो, भांडणे होतात, घरात नेहमी त्रस्त आणि तीव्र वातावरण राहतं. आर्थिक अडचणी ह्या नेहमीच येतात. आयुष्यात कुठलीच गोष्ट आपल्या मनाप्रमाणे होत नाही. ज्या गोष्टीचा आपण विचार करतो ती गोष्टसुद्धा आपल्या मनाप्रमाणे होत नाही. पण यावर एक उपायसुद्धा आहे, ते तुम्ही करून बघा, कारण या उपायाने या गोष्टी कमी होऊ शकतात. मित्रांनो, जर तुमच्याही घरापुढे असं लिंबाचं झाड असेल तर त्या लिंबाच्या झाडाच्या आजूबाजूला तुळशीचे दोन ते तीन झाड लावा. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की वास्तुशास्त्रामध्ये सोबत आपल्या धार्मिक ग्रंथामध्ये आणि आपल्या देवामध्ये तुळशीचे हे खूप महत्त्व आहे. तुळशीला लक्ष्मी मातेचे रूप मानले जाते, सोबत तुळस हे खूप पवित्र आहे असे मानले जाते. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे वास्तुशास्त्र सुद्धा म्हणते की तुळस हे निगेटिव्ह एनर्जी दूर ठेवते. ज्या घरात तुळस असते किंवा ज्या घरात तुळशीचे जास्त रोपटे असतात त्या घरात नकारात्मक एनर्जी हे खूप कमी असते आणि वास्तुशास्त्रानुसार तुळशीला लावणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न उरला आहे म्हणजे नेमकं आता हे लिंबाचं झाड किंवा लिंबोणीचं झाड आपण कुठे लावावं, त्या सध्या संदर्भात सुद्धा मी तुम्हाला चांगल्या गोष्टी सांगणार आहे. पण त्याआधी हे बघूया की लिंबाचं झाड आपल्या दारात असणं याचे फायदे सुद्धा असतात. बऱ्याच लोकांना हे माहिती नसणार, पण याचे जे काही फायदे होतात ते मी तुम्हाला आज सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. जर तुमच्या घरात लहान मुलं असतील किंवा एखादा मोठा व्यक्ती असेल व त्याला नेहमी रात्री झोपताना वाईट स्वप्न येत असतील तर हे लिंबाचं झाड त्याच्यासाठी किती फायद्याचं ठरू शकते ते तुम्ही ऐका. मित्रांनो, जेव्हा एखाद्या व्यक्तीला किंवा लहान लेकराला घरात झोपल्यानंतर त्याच्या स्वप्नात खूप वाईट स्वप्न असे दिसत असतील तेव्हा तुम्हाला झाडावरचं एक हिरव्या रंगाचं छोटं किंवा मोठं हिरव्या रंगाचं लिंबू घ्यायचं आहे. त्यानंतर तो व्यक्ती किंवा लहान मुलगा जिथे कुठे झोपतो त्याच्या उशाखाली ते ठेवून द्यायचं आहे. मित्रांनो, असं केल्यानंतर तुम्हाला याचा फरक एकाच दिवसात जाणवेल. दुसऱ्या दिवशी तुम्हाला असं कळेल की त्या मुलाला कधीही वाईट स्वप्न येणार नाही. आणि असं तुम्हाला रोज करायचं आहे. कमीत कमी पंधरा दिवस असे केल्याने त्या मुलाचे वाईट स्वप्न येणे कायमचे बंद होऊन जाईल. मित्रांनो, लिंबापासून नजर काढण्याचे तुम्हाला मी सात प्रभावी उपाय तर सांगणारच आहे, पण त्याआधी तुम्ही हे बघा, लिंबाचे झाड घरासमोर असल्याचे पाच तोटे वास्तुशास्त्रानुसार हे आहे. अयोग्य दिशा, दक्षिण व नैऋत्य दिशेला असल्यास धनहानी व आजार वाढतात. सतत पाणी लागणे, डास कीटक वाढतात, यामुळे आपल्या आरोग्यासंबंधित समस्या उद्भवू शकतात. अतिप्रमाणात सावली, घरात सूर्यप्रकाश कमी होऊन जाते, याने ओसलपणा वाढतो. रात्रीचा नकारात्मक प्रभाव, रात्री झाडावर नकारात्मक ऊर्जा जमते, त्यामुळे रात्री फूल तोडू नये. फळ चोरी जाणे, काही लोक मानतात की लिंबाचे फळ घरातून निघून गेल्यास याचे आपल्याला शुभ तत्व कमी मिळतात, त्यामुळे या समस्या होऊ शकतात. तर चला आपण आता बघूया लिंबापासून नजर काढण्याचे सात अत्यंत महत्त्वाचे व सर्वत्र वापर जा-, वापरले जाणारे खूप प्रभावी असे नजर काढण्याचे सात उपाय.
लिंबू मिरची टांगणे. मित्रांनो, शनिवारी घर, दुकान किंवा वाहनासमोर लिंबू व सात हिरव्या मिरचीच्या दोरीला ओवून टांगणे. काळा धागा बांधणे. मित्रांनो, लिंबाला काळा धागा बांधून दरवाजाला लटकवणे हा नजरेचा प्रम परिणाम कमी करतो. ह्यामुळे नजरदोषसुद्धा कमी होतो. लिंबू का पायाखाली फिरवून फेकणे. नजर लागलेल्या व्यक्तीभोवती लिंबू सात वेळा फिरवणे आणि फेकणे हा महत्त्वाचा उपाय आहे. जर कोणाला वाटत असेल की त्याच्या आयुष्यात काहीही त्याच्या मनाप्रमाणे होत नाही, त्याला वाटत असेल की त्याला नजर लागली, तर हा उपाय करा. आता दुसरा उपाय बघा, लिंबू कापून ठेवणे. नकारात्मक ऊर्जा जास्त असल्यास खोलीच्या कोपऱ्यात लिंबू कापून ठेवणे आणि सकाळी टाकून देणे. जर वाटत असेल की आपल्या घराला कुणाची तरी नजर लागली आहे तर एक लिंबू घ्या, मधातून कापून दोन भाग करा व ते दोन्ही भाग जवळजवळ एका कोपऱ्यात ठेवून द्या. तो लिंबू पिवळा असेल पिकलेला किंवा हिरवा असेल तरीही चालेल. मित्रांनो, पाण्यात लिंबाचा रस टाकून स्नान जर केलं ना तर त्याने ऊर्जा शुद्धी व ताजेतवारपणा वाढतो. यामुळे आपलं आरोग्यसुद्धा चांगले राहते, सोबत आपली जी त्वचा आहे ते सुद्धा चांगली असते. पूजेत वापर. लिंबू देवीच्या समोर ठेवून नंतर घरात ठेवणे हे आपले सौभाग्य वाढवते. याने आपल्या नवऱ्याला दीर्घ आयुष्य मिळते. वाहनासाठी किंवा नवीन गाडी घेतल्यावर लिंबू सात वेळा फिरवून चाकाखाली फोडणे अपघात टाळण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. आणि नवीन गाडी घेतल्यावर प्रत्येक व्यक्ती हा उपाय एकदा तरी करतोच आणि तुम्ही सुद्धा करायला हवा. मित्रांनो, आता बघा, लिंबाचे झाड जर घरासमोर असेल तर त्याचे हे शुभ संकेत असतात. तुम्हाला पाच मी शुभ संकेत सांगणार आहे, सोबत पाच हे मी तुम्हाला अशुभ संकेत सुद्धा सांगणार आहे. शुभ संकेत जे आहेत ते फायदा देतील, पण अशुभ संकेत मात्र तोटेच देतील. नजर व शक्तीपासून जी वाईट शक्ती आहे त्यापासून रक्षण करण्यासाठी वास्तुशास्त्रानुसार लिंबाचे पाने व फळे घरात नकारात्मक ऊर्जा शोधतात. आरोग्याचे फायदे. लिंबाचा सुगंध वातावरण शुद्ध करतो, डास पंतांना दूर ठेवतो, याने धनलाभाचे संकेत मिळतात. लिंबाचे झाड फुलले किंवा भरपूर फळं लागली तर घरात समृद्धी येणे असे मानले जाते. वास्तुसंतुलन. घरासमोर लिंबाचे झाड असल्यास ईशान्य व आग्नेय दिशेचा दोष कमी होतो. मनशांती. लिंबाचा पिवळा रंग आणि हिरवे पाने मानसिक ताण कमी करण्यास मदत करतात. आता पाच असे अशुभ संकेत जे आपला नेहमी तोटा करतील. मित्रांनो, दक्षिण किंवा नैऋत्य दिशेला झाड असल्यास पैशाची गळती, वादविवाद नेहमी वाढणार. सतत जर फळे न लागत असतील तर घरात रोग व अशांती वाढण्याचे संकेत आहे. सुकलेलं किंवा वागलेलं झाड असेल तर वाईट काळ, आर्थिक नुकसानाचे तुम्हाला नेहमी संकेत देत आहे. रात्री फुले गळणे, घरातील सदस्यांना नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होणे, जास्त झाडांची गर्दी, सूर्यप्रकाश अडवल्यामुळे घरात अंधार व ओलावा वाढतो, ज्यामुळे आरोग्यासंबंधित समस्या तर होऊ शकतात. पण वास्तुशास्त्रानुसार आपल्याला नेहमी नकारात्मक वातावरण आपल्या घरात बघायला मिळेल. या काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही नेहमी ध्यानात ठेवायला हव्या.